गुड मॉर्निंग चाय के साथ.
तो आता घरी जातपर्यंत शुभेच्छा देतो काय नाही.
राखी, चहा घेतला का?
यस, बस.
मी आपल्या इयत्ता दहावी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या बॅचच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपण आलात, मनाला अतिशय आनंद झालेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने शैक्षणिक जीवन आणि व्यावहारिक जीवन यात फार मोठी तफावत असते. गेली चोवीस वर्षापूर्वी आपण इयत्ता दहावीला होतो आणि दहावीला असताना देखील आपली जी काय मैत्री, आज सर्वजण आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज मला मनापासून आनंद होत आहे. व्यावहारिक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या साली आपण सर्वजण दहावीला होतो. आपण दहावीला असताना आपल्याला ज्या शिक्षकांनी बहुमोल असं मार्गदर्शन केलं त्यांचं देखील आपल्या ग्रुपच्या वतीने टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर आपल्या जीवनात गुरु हा आपल्याला पाहिजेच. मग तो शैक्षणिक क्षेत्रातले आईवडील असतील किंवा आपले मित्र असतील, नक्कीच यांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात मोलाचे असते. शैक्षणिक जीवन चालू असताना दहावी नंतर कोणी कॉलेज केलं असेल, कोणी व्यवसायाकडे वळलं असेल, कोणी आपला स्वतःचा बिझनेस चालू केला असेल, अशा अनेक प्रकारे आपण जीवन आपलं या ठिकाणी व्यतीत करत असतो. खऱ्या अर्थाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ते आज दोन हजार चोवीस हा तेवीस ते चोवीस वर्षाचा संपूर्ण जो काही कालखंड आहे, या कालखंडात आपण अविरतपणे आपली मैत्री जपून ठेवली. आपल्या ह्या मैत्रीला कुठल्याही प्रकारची बाधा आली नाही. आपण आपलं जीवन जगत असताना आपल्या ह्या बॅचमध्ये जे काय आपले काही सहकारी मित्रमैत्रिणी असतील ते आज आपल्यामध्ये नाहीये. ते जे काय आपल्याला सोडून गेलेले असतील त्यांच्यासाठी आपण प्रथमतः एक दोन मिनिटं सर्वांनी उभं राहून त्यांना आपण एक श्रद्धांजली पर शांती मिळावी म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उभं राहायचं आहे. दत्ता विष्णू घोगरे हे दोन्ही विद्यार्थी आपल्याला सोडून गेले. खरं तर हे विद्यार्थी आपल्याला सोडून गेल्याचं दुःख आपल्याला आहेतच, परंतु म्हणतात ना मित्रांनो, आले देवादीच्या मनी तेथे कोणाचे चालेना, या उक्तीप्रमाणे आपल्यालाही एक दिवस या पृथ्वी तलावरून जायचंच आहे. परंतु आयुष्य फार सुंदर आहे आणि हे आयुष्य जगत असताना आपण सर्वांनी त्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि खरोखरच या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सहकारी मित्र सन्माननीय नवनाथ डोके यांच्या मनात ही कल्पना आली की आपण चला, आपली दहावीची बॅच आहे, अतिशय आपले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी खूप चांगले आहेत आणि पुन्हा एकदा आपण सर्वांची मैत्री जुळवण्यासाठी आणि सर्वांना एकत्रित आणण्यासाठी गेली पाच सहा वर्षापूर्वी एक व्हॉट्सअप ग्रुप आपला स्थापन केला. प्रथमतः सर्वांनी टाळ्यांच्या गजरात नवनाथ डोके यांचं स्वागत करायचं आहे.
खूपच छान. आणि अशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण आपल्या प्रत्येक विद्यार्थीच्या विद्यार्थिनीच्या सर्व कुटुंबियांच्या सुखदुःखात आपण नेहमीच सहभागी होत असतो. आणि आज खऱ्या अर्थाने आपण या गेट टुगेदरचं नियोजन केलं. अगदी थोड्या कालावधीमध्ये दहा पंधरा दिवसात आपण एक व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज पाठवला आणि या मेसेजच्या माध्यमातून आपण सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आणि आज आपण अगदी निसर्गरम्य असं ठिकाण असलेलं इलाइट रिसॉर्ट, अगदी माळशेज घाटातील पिंपळगाव जोगा या धरणालगतच. मित्रांनो, इलाइट रिसॉर्ट हा असा स्पॉट आहे अगदी निसर्गरम्य आणि या ठिकाणी जास्त कमर्शियल कमर्शियलायझेशन झालं नसल्यामुळे खूप निवांत अशी ही जागा आहे. आणि खरोखरच गेली दोन दिवसापासून आपल्याला टाइम कसा गेला हे सुद्धा देखील कळले नाही. इलाइट रिसॉर्टचे जे काय मॅनेजमेंट आहे त्यांनी देखील आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने कोऑपरेशन केले. आपण नक्कीच आपले जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना आपण आवर्जून सांगूया की जर तुम्हाला काही गेट टुगेदर असेल, काही प्रोफेशनल तुमच्या मीटिंग्स वगैरे असतील तर नक्कीच या ठिकाणी इलाइट रिसॉर्टला भेट द्या आणि या ठिकाणी येऊन आपला हा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करा, असं देखील आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना आपण सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. असो, आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपले शैक्षणिक जीवनानंतर आपले व्यावहारिक जीवनाचे मार्ग जरी प्रत्येकाचे वेगवेगळे असले तरी आपण एकमेकांना चांगल्या पद्धतीने गुंफले गेलेलो आहोत. आपले ऋणानुबंध असेच यापुढे देखील राहो. आपण सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखात अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सर्वजण वेळ देऊया अशी मी श्री साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून आपण आपले जीवन जगत असताना आपल्या मित्रमंडळींना काही अनुभव आले असतील. आज आपण जवळजवळ चाळीशीच्या आसपास आहोत. आपल्याला देखील मुलं आहेत, मुलींची मुलं देखील मोठाली होत आहेत. जर काही कोणाला मार्गदर्शन या ठिकाणी करायचं असेल आणि आपल्या व्यावहारिक जीवनातले काही अनुभव अगदी सुखाचे असतील, दुःखाचे असतील, अडीअडचणीचा काळ असेल तो देखील या ठिकाणी आपण शेअर करायचा आहे. आणि नक्कीच आपले हे सर्व मित्रमंडळ आहे एकमेकांच्या दुःखात सुखदुःखात या ठिकाणी नक्कीच सहभागी होणार. एखादा मित्र मैत्रीण आपली अडचणीत असेल, परंतु मित्रांनो, मित्रांनी जर मनावर घेतलं आणि त्याला जर साथ दिली तर नक्कीच त्याच्या जीवनात देखील आनंदमय असं वातावरण निर्माण होणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
चला टाळ्या वाजवा.
हे पहा.
मला असेल तर.
तुला बोल की.
हे पहा, सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे.
अरे आवाज.
आपण हॅलो, आपण या ठिकाणी केक कापून आपल्या ह्या ग्रुपचं अगदी चांगल्या पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहोतच.
दिसत नाही.
तत्पूर्वी आपल्या ग्रुपमधील जे काही आपले सहकारी आहे, कुणाला जर काही मनोगत व्यक्त करायचं असेल तर कृपया आपण या ठिकाणी यायचं आहे. ते अनुभव आपण या ठिकाणी सर्वांच्या समोर शेअर करायचे आहे आणि आपला हा कार्यक्रम अजूनच या कार्यक्रमाला एक सुंदर अशी उंची देण्याचं आपण या ठिकाणी काम करायचं आहे. चला, आपल्या आपले सहकारी सन्माननीय सोपानजी पोरसे हे अतिशय उत्कृष्ट असा उद्योजक पण आहे. त्यांनी प्रगतशील शेतकरी म्हणून देखील त्यांचं काम आहे. सामाजिक क्षेत्रात देखील गावच्या सर्व कामकाजामध्ये त्यांचं लक्ष असतं.
आयुष्य म्हणजे येतोय येतोय
हा बोल.
नाही दिसत तोंड पण. सरळ करा.
मित्रांनो, आयुष्य म्हणजे कुठला खेळ नाही किंवा फुकट मिळालेला वेळ सुद्धा नाही.
सरळ सरळ. हां.
कसं होतं, प्रत्येका आयुष्य एक स्पर्धा आहे. म्हणजे काय होतं, एक व्यावहारिक भाषेत जर सांगायचं जर म्हटलं, प्रत्येकाकडे पैसा आहे. जरी समजा एखाद्याने एखाद्याला उसने पैसे दिले, कुणी कोणाला शंभर दिले गरजेपुरते आणि परत रिटर्न घेतले गरजेपुरते, म्हणजे कुणीच कुणाला काही देत नाही, एक व्यवहार होतो. सांगायचं तात्पर्य एवढंच, प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यामध्ये समजा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्याच्या स्टेबिलिटीसाठी झगडत असतो. हे करताना म्हणजे प्रत्येका म्हणजे अशा शेअर नाही करत, पण मार्केटमध्ये माझं त्या आयुर्वेद म्हणजे सॉरी आयुर्वेद आणि हेल्थ ह्या गोष्टीवर फार मोठं काम पण चालू आहे. म्हणजे तुम्हाला हा सल्ला नाही, एक चर्चेच्या माध्यमातून किंवा एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं का माणूस, आपण एकमेकाला मित्र मानतो, हा माझा मित्र, तो माझा मित्र, पण सगळ्यात महत्त्वाचं आपणच स्वतःचा एक मित्र आहे. मग त्या मित्राच्या नात्याने आपण आपल्याला जसं आपण मित्राला जपतो, समजा सर्वांनाच आपण जपू शकत नाही, पण आपण आपल्या जवळचे काही मित्र जपतो का तर म्हणजे त्याचं आरोग्य किंवा त्याची सुखदुःख याबाबत आपण चर्चा करतो. तसंच आपण स्वतःबरोबर पण कधी विचार केला पाहिजे, जसं आपण इतरांशी संवाद साधतो तसं आपल्यासोबत पण आपण संवाद साधला पाहिजे. का माझी कंडिशन कशी, समजा कदाचित कोणी दहा हजारापासून कोण दहा लाखापर्यंत इन्कम करत असेल, अडचण नाही, ते करणं गरजेचं आहे आयुष्यासाठी. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे माझ्या काउन्सिलिंगमध्ये एक वाक्य वापरतो, समजा आपल्या आईवडिलांना आपल्यासाठी खूप काही केलं, आपण त्यांची रोज आरती करत नाही, तशी पुढची पिढी पण आपली काही आरती करणार नाही. मग जाता जाता पुढच्या पिढीला नक्कीच काहीतरी करणं गरजेचं आहे, ठेवणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत आपण कमावलेलं आपल्यावरच खर्च करणं पण गरजेचं आहे. म्हणजे कोण करत नाही असं पण मला म्हणायचं नाही, पण आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आपण आरोग्य, कारण एक वेळा असं असते, तरुणपण असं असतं का तरुणपणामध्ये जसं एखादी गाडी नवीन असते तसं त्या गाडीचं मशीन नवीन असतं, चार पाच वर्ष ती किती आदळ आपट करा तिला काही फरक नाही पडत. आपली तीच कंडिशन आहे का ज्यावेळेस आपलं शरीर तरुण असतं, आपण किती चुकीच्या काही गोष्टी केल्या, म्हणजे आजारी पडलो तर ते लवकर रिकवर होऊन जातं. मग आपण काय करतो का, रोजचं जे खानपान असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल आपण त्या घेत जातो. पण खरी गरज असते आपल्याला वय झाल्यानंतर आपल्या शरीराची, का त्या काळामध्ये ते शरीर फिट नीट राहणं फार गरजेचं आहे. आपण आपला प्रॉब्लेम काय का आपल्याला दूरदृष्टी नाही आरोग्याबाबत, कारण आरोग्य एक क्षेत्र असे का याच्यामध्ये म्हणजे आता मी आरोग्यावर काय बोलायचं आहे मला, तर ही फार महत्त्वाची गरज आहे, पण त्या एवढ्या गांभीर्याने आपण त्या गोष्टीकडे पाहत
तर आपण पॉझिटिव्ह होऊ शकतो, पण त्यासाठी निश्चय आपण ठेवून फायदा नाही, त्यासाठी आपण पुढे गेलं पण पाहिजे. नाहीतर आपण पॉझिटिव्ह विचार ठेवले आणि ते आपण काही केलंच नाही, हातपाय हलवलेच नाही, पाण्यात गेलं पोहलं नाही, हातपाय नाही आलं तर पोहू शकत नाही. म्हणून मला एकच म्हणायचं, पॉझिटिव्ह एनर्जी. आपण आजकाल विचार करतो ह्या देवाकडे गेल्यामुळं मला बरं वाटलं किंवा मी खूप चांगला फील येतो आणि आपलं काहीतरी चांगलं होतं, हा आपण विचार करतो. ती ती एनर्जी आपल्या आतून आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण विचार करणार ना, हे देवाकडे मी गेल्यानंतर मला बरं वाटतं.
वर्ष झाले आपण काही मित्रमैत्रिणी भेटत होत्या, परंतु काही खरंच असे चेहरे होते की ते भेटतच नव्हते. ते आज ह्या माध्यमातून भेटले, त्याबद्दल खरंच सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि सगळ्यांना माझ्या वतीने, मी एकटी करते त्यामुळे माझ्या वतीने सगळ्यांना मी सांगते खरं धन्यवाद, तुम्ही सगळे या ठिकाणी आले. परंतु मी माझा एक अनुभव सांगते. ऑलरेडी मी एक व्यावसायिक आहे, माझं क्लिनिक आहे स्वतःचं. मी डी एन वाय एस आयुर्वेदमध्ये डिग्री घेतली. मी हे करता करता खरंच खूप बिझी होते, परंतु एक क्षण असा आला की नवनाथ ह्या ग्रुपला ॲडजस्ट केलं आणि एक सुलक्ष सुलक्षणाच्या लग्नाच्या वेळेचा प्रसंग सांगते मी. म्हणजे मैत्री ही काय असते हे त्यावेळेस मला कळलं. ज्यावेळेस आम्ही एकत्र गेलो, प्रवीण होता, अपेक्षा होती, सुलोचना होती, महेश होता, नवनाथ होता, आम्ही एकत्र सगळेजण त्या लग्नाला गेलो. आणि त्या लग्नाला ज्यावेळेस चाललो होतो, खरं मी त्यावेळेस फार टेन्शनमध्ये होते, कारण बिझनेस करणं एक लेडीजने फार अवघड असतं आणि त्या टेन्शनच्या याच्यामध्ये मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. पण तो एक दिवसाचा एक जो क्षण आहे ना, तो मला एनर्जी देऊन गेला. आणि त्या माध्यमातून मी जसं मला जमेल तशी मी कॉन्टॅक्ट थोड्या थोड्या लोकांशी, सगळ्यांशी नाही ठेवता आलं मला, पण जे ॲडजस्ट होईल, फॉर एक्झाम्पल प्रवीण असेल त्याला कॉल करते, नवनाथ असेल, अपेक्षा असेल, ज्याला मला कॉन्टॅक्ट करता येईल मी त्याला कॉन्टॅक्ट करून राहील. परंतु माझा सतरा नोव्हेंबरला वाढदिवस होता. एक खूप छान उदाहरण सांगते मला, मैत्री ही काय असते. सतरा नोव्हेंबरला माझा वाढदिवस होता. माझ्या क्लिनिकमधल्या सगळ्या लोकांनी मला केक आणले. खरं सांगते, खूप छान माझा वाढदिवस झाला. परंतु त्या सगळ्या वाढदिवसामधला माझा एक जो केक आहे ना, जो नवनाथने आणि अपेक्षाने आणला, तो अस्मरणीय होता. सगळे बोलले, मॅडम एवढं तुम्ही क्लिनिकमध्ये आम्ही सगळ्यांनी तुमचे केक कापले, पण तुम्ही एकच केकचे का फोटो ठेवला? ऑलरेडी दोन दिवस मी केक कापत होते, माझे पेशंट सगळे आणत होते केक, दोन दिवस मी केक कापले, परंतु तुम्ही तोच का फोटो ठेवला? इव्हन माझ्या मिस्टरांनी देखील विचारलं का तू तोच का फोटो ठेवला, तुम्ही तेच तू किती स्टेटसला ठेवली, बाकीच्यांचं काय नाही, त्यांना काय वाटेल. पण म्हटलं काय माहिती, ते नाही मला माहिती. पण तो जो क्षण होता ना, मला वाटतं काय तीन एक तास हे दोघं जण माझ्या क्लिनिकमध्ये बस. खास माझी ट्रीटमेंट आहे, स्पाईन लुंबर प्रॉब्लेम असतील. आता मी माझी मार्केटिंग करत नाही, मला गरज नाही आहे, परंतु जर तुमचे कोणी नातेवाईक
नाही.
ते आज या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत आणि आपल्या मित्रांसाठी मोटिव मोटिवेटर मोटिवेशन पर काही शब्द या ठिकाणी आपल्याला ते सांगणार आहे. नक्कीच आपण त्यांचं या ठिकाणी अनुकरण करायचं आहे.
जय जय शिवराय.
जय शिवराय.
वीर सावर वीर सावरकर विद्यालयातील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची बॅच आपण नवनाथ असेल, संतोष असेल, त्यामध्ये ही बॅच एकत्र आणण्याचा आपण प्रयास आणि प्रयत्न केला, त्याबद्दल दोघांचेही खूप खूप अभिनंदन आणि आभार. आज आज आपण जीवन जीवन जगत असताना अनेक पद्धतीने प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की कुठेतरी आपण मोठं काम केलं पाहिजे किंवा आपला कुणीतरी अनुभव सांगण्यासाठी किंवा आपली वाहवा करण्यासाठी प्रत्येकजण आसुसलेला असतो. परंतु या मैत्रीच्या दुनियेमध्ये आपण अनेक पद्धतीने सुखदुःखामध्ये ज्यावेळेस सहभागी होतो त्यावेळेस रक्ताची नाती तर असतातच, पण मैत्रीची नाती ही त्याहीपेक्षा घट्ट असतात. समाजामध्ये जगत असताना आपल्याला आपल्याला अनेक अडचणी येतात, पण
पंचवीस वर्षानंतर आज आपण सर्वजण इथं एकमेकांच्या गोळ्या जमलेलो आहोत आणि आनंदमय वातावरणात आपण एकमेकांना भेटलोय आणि आपण सामाजिक सामाजिक काम करत असताना किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण
ओपन करून ठेवलाय.
प्रवीण
रडायचं नाही.
येऊ का प्रवीण दादा?
असं बोल, असं बोल.
झालं चालू माहिती.
ती वायर ओढून
त्याचं लईच मन भरून आले.
नाही नाही हे बा,
रुमाल दे.
धर, धर, धर.
ठीक आहे, हे आनंद अश्रू पण असतात. आपण
ते त्याला त्याच्या भावना तर बोलू यार.
शेअर करा, नक्कीच शेअर करा.
अरे फेक बाजूला.
माईक, माईक.
कर सुरुवात.
जमलेले माझे सर्व मित्र आणि मैत्रिणी, हा ही वेळ यावा ही खूप इच्छा होती माझी आणि खूप वर्षापासून मी लता असू दे, अर्चना असू दे, खूप प्रयत्न करत होतो, पण ही वेळ संतोष आणि नवनाथ यांनी घडवून आणल्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन अभिनंदन. वाक्य मी मला पहिलं आठवलं पाहिजे.
जर सांगायचं तुला मी आज नाही उद्या फोनवर सांगतो तुला आवाज.
एकच मिनिट.
सगळ्यांना दाखव ना ती.
हा धरा एक मिनिट, सर्वांनी
सगळ्यांना दाखव. दे इकडे. सगळे मी पास करते. हाय हाय, तिकडे चालली ती.
अं, दोन दिवस पाहतोय मोबाईल तर सगळ्यांच्या हातात असतो, बरोबर नाही? एक वेळेस ना जेवण नसतं तर मग मोबाईल तुम्हाला पाहिजे नसतो, बरोबर का नाही?
हो.
नेट तुम्ही रोज ओपन करता, आपला परिवार आहे. मी काय तो काय शो शाईन म्हणून ग्रुप काढला नाही. मला काय वाटतं माहिती का, एक अं, ए, रक्ताच्या नात्यापेक्षाही आपला एक अं, मित्र परिवार एकदम भारी.
श्रेष्ठ नातं आहे आपलं, श्रेष्ठ नातं.
यासाठी मी ते ग्रुप ओपन केला. माझ्याबरोबर उज्ज्वला पण होती. तिला म्हणलं मुलींचा नंबर असेल तुम्हाला. पहिला मी माझ्या मराठी शाळेचा ओपन केला, नंतर उज्ज्वलाला मी स- कल्पना आम्ही दोघांनी केली. तिने मुलींचा हे केला, मी मुलांचं जेवढं पाहिजे तेवढं शक्य झालं. गुड मॉर्निंग बोला नाही तर मला दोन शिव्या द्या. ए गुड मॉर्निंग बोला नाही तर मला दोन शिव्या टाका, मला मान्य आहे ते त्यांच्यावर. पण तुम्ही रोज बोलत जा. माझ्या असं काय या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. तुम्ही कोणाचा बर्थडे असला ना ढेर सारे एक दिवशी कसं म्हणतात ना ते औसो पुन्हाला तुम्ही उगवता. तुम्हाला राग येईल माझा, पण मी एक कळ- तुम्हाला माझे एक आता तुम्ही आता इथं बत्तीस जण आहे आपल्यामध्ये, किती बत्तीस जण आहे कमीत कमी.
तळमळीने, अंतःकरणातून.
नेक्स्ट टाइम आपल्यामध्ये ग- इथं किती जण आले पाहिजे, कमी एकशे पासष्ट सत्तर लोक आली पाहिजेत. ती कशी आपण आलोय पण आपल्या फॅमिलीला पण आणायची गरजेचं आहे. त्यांना पण माहित पाहिजे संतोष हुळवले कोण, त्यांचे परिवार कोण. आता रात्रीचा महेशनी फोन केला होता तर ते म्हणले नेक्स्ट टाइम बुवा आपण काढू ही सर. म्हणून मी सगळ्यांना सांगायचं तात्पर्य आहे, असं का ध्यानात ठेवा, असं का. तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हेच ते काच उत्तर होतं.
हा ध्यानात ठेव नेक्स्ट टाइम. मग मला सांगायचंय तुम्ही बर्थडेच्या दिवशी टाकता, कोणी समजा वाया- वाईट दिवशी पण टाकता ते
नाही, नाही, तुम्ही सांगितले. आता मी बोलत असताना माझ्या म्हणजे पर्सनल लाईफ मधले काही अनुभव सांगायचे विसरून गेलो किंवा काही. अं, दहावी झाली, दहावी झाल्याच्या नंतर जुन्नर कॉलेजला मी अं, अकरावी बारावी गेली. व्हिडिओ काढता का फोटो काढता?
व्हिडिओ काढा ना सगळ्यांनी.
सगळ्यांनी एकच कोणतरी काढा.
इकडे बघा.
हे तसं नाही, असं पाहिजे.
सगळ्यांनी एक फोटो काढा असा.
व्हिडिओ करते.
सगळ्यांनी एक फोटो काढा असा.
तुझा फोटो येणार नाही का?
अरे एकमेकाच्या हाताला हात लावा.
असा नाही, असा नाही, कापू नका, कापू नका.
अरे नाही कापत.
हे सगळ्यांचं करा, चला.
नाही यार, चुकीच्या गोष्टी करतो.
ए, चला या ना तुम्ही त्या बाजूला.
अरे कापायचं नाही फक्त.
हे कापायचा.
अरे अरे धक्का मारू नका.
संतोष गेलं ते.
गेलं? अरे.
दुसरं काढा.
क्लिअरिटी पाहिजे ना आपल्याला.
ए, फिल्टर टाकून ठेव.
फिल्टर.
एक सगळ्यांनी सांगते एकदा.
ए, हाताला हात घ्या. हाताला
अरे केक पण आहे ना.
कापा रे कापा आता, चला कापून घ्या.
ये ना इकडे.
तुम्ही जर नाही गेले तर आम्हाला
अरे खाली ठेवा ना जरा.
प्लेटमध्ये काढा ना, काढा ना. आता प्लेटमध्ये काढा वाटायचं.
ए सोनू.
अरे हा, ए, कुमार.
पुढं कर की. मी पण असं करू का?
ए, कुमार.
त्यांच्या स्टाफला ठेवा.
इधर आओ ना.
ए सकाळ.
तरी पण ऐका, जेव्हा माझ्या मिस्टरांना अटॅक आला ना, तेव्हा त्यांनी भेटायला पण आला आणि एवढं प्रेमाने बोला, बाई तुला कसली मदत पाहिजे का, एवढं माझं म्हणजे अंतकरण भरून आलेलं.
हा. हा. मग हेच मी मला मला आहे ना हेच सांगायचंय की बोला तुम्ही, कारण प्रवीणचं सुद्धा आपल्या हे झालं होतं, त्यांनी शेअर करायला पाहिजे ना.
म्हणजे सुखादुखात तो खूप छान म्हणजे त्याच्याबद्दल मला खूप आदर वाटतो.
ए,
तुला अं, तुम्हाला सांगू का एक? हा.
कुमार.
यांना नंतर उफाळून आलं.
केक खिलाने का है, तुम इधर आओ, इधर आओ.
इथं ठेवते टेबल.
ए, एक
ए मोदक द्या ना सगळ्यांना.
पेढे आले.
हे खरंच संतोष घे रे.
थांबा, मोदक द्या.
या रिसॉर्ट मधील सर्व जे काही स्टाफ आहे त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला कोऑपरेटिव्ह केलेलं आहे. खूप बरं वाटलं. आपल्या मनात वेगवेगळे विचार होते की बाबा या रिसॉर्टला आल्यावर इथे खूप थंडी वाजेल का, असं असेल का, तसं असेल का, परंतु कुठल्याही गोष्टीची आपल्याला या ठिकाणी उणीव झाली नाही आणि कोणत्या गोष्टीच्या बाबतीत तक्रार करायची त्यांनी आपल्याला संधीच दिली नाही. म्हणजे अगदी अं, एवढं करावं तेवढं.
आप लोग का फ्रेंड इतना अच्छा लगा मुझे, बहुत हैप्पी है मैं हमेशा. आप लोग का जोड़ी ऐसे सलामत रहे सब दोस्ती लोगों का. बहुत आप खुशी हुआ मेरे को महसूस हुआ और आप लोग हमेशा यहाँ पे आए. ऐसा दिन और यादगार हम कभी भूलेंगे नहीं. आप लोग के साथ जो बीता गया आज का दिन है, हमेशा हमेशा याद रहेगा. इसके लिए मैं तहे दिल से आप लोग का स्वागत करता हूँ और हमेशा हमारे से कोई अगर हमसे गलती हो तो मैं इसके लिए क्षमा मांगता हूँ, लेकिन हमेशा दोबारा हमेशा यहाँ पे आने का कष्ट करे आप लोग से निवेदन करता हूँ. बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, बहुत बढ़िया.
एकमेकाला केक भरला रे. मग आयोजक ए,
चला गाईज, आता बाय बाय करायचा टाइम आलाय. थांब थांब, इकडे बाहेर ये. चला, सगळे बॅग घेऊन आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत बघा. <laughs> Bye bye. Resort खूप छान होता आणि खूप मस्त एन्जॉय केलेला आहे. पॅकिंग पॅकिंग आणि पॅकिंग. आता मस्त सगळे निघालेले आहेत खूप एन्जॉय करून.
Yes yes, hi hi guys.
Hi.
थांबा, काहीतरी कमेंट करा आमच्या व्हिडिओला.
Bye bye resort.
नाही नाही, सावल की.
बहुत बढ़िया था.
चांगलं शेअर कमेंट करा.
ये वीडियो भी बहुत बढ़िया बनाया है और बहुत अच्छा है, अच्छा है.
और और इनके चैनल को सब्सक्राइब कीजिए.
Like, follow, share अरे, पाठच करून घेतलं.
like, follow, share भी कीजिए.
ही बॅग तुझी ना?
हे बघा, सगळे आपल्या आपल्या गाड्यांमध्ये पॅकिंग झालेली आहे. हां.
हाय, माझी मैत्रीण आहे, तिच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Thank you Archana.
Bye Ujjwala.
Bye.
रडू नको उज्ज्वला, रडू नको, रडू नको.
ओ, रडायला लागली, खूप जोरात रडायला लागली आता. परत पाणी वाढेल तिकडे, पाणी वाढेल. बाय गाईज, बाय, मिलेंगे वापस. पाटील, लक्षात ठेवा मला.
चल पाटील, बाय बाय.
याद रखो हमें, भूलना मत. नहीं भूलेंगे.
फॉलो और हाय फैमिली, अपेक्षा मेरी दोस्त है, उसके चैनल को आप लाइक करो, फॉलो करो और सब्सक्राइब करो.
Thank you. ए, थांब थांब.
अपेक्षा आमची फॅमिली फ्रेंड आहे. तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. Bye guys, bye.
अपेक्षा आमची एकदम अ, जबरदस्त बेस्ट फ्रेंड आहे. तिच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. खूप बेस्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असते. Bye bye.
Thank you. हा, बस आणि बाय बाय. चला, bye bye.
Bye bye.
Bye Mahesh.
Bye bye.